आपले चॅनल आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
विधानभवनात झालेल्या हाणामारीमुळे लोकशाही कलंकित झाली, त्यामुळे हा दिवस एक प्रकारे काळा दिवस आहे असं स्पष्ट मत माजी खासदार विनायक राऊत यांनी व्यक्त केलंय.
खरं म्हणजे कालचा दिवस महाराष्ट्राच्या लोकशाहीकरता काळा दिवस म्हटला पाहिजे. खास करून विधानमंडळाच्या त्या प्रिमायसेसमध्ये ज्या पद्धतीने गुंड घुसले होते आणि त्यांनी मारामारी केली, अत्यंत लाजिरवाणी गोष्ट महाराष्ट्रासाठी आहे. त्याची गंभीर दखल या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी घ्यावी आणि त्याचबरोबर आज या महाराष्ट्रामध्ये जे राज्य करतायत त्या राज्यकर्त्यांनीसुद्धा त्याची असेल तर दखल घ्यावी, अन्यथा त्यांनी आपली खुर्ची सोडावी आणि लोकशाहीला सामोरे जावं.
ज्या पद्धतीनं जितेंद्र आव्हाडांनी सुद्धा या ठिकाणी दोन्हीकडून कालच्या झालेल्या घटनेबद्दल माफी व्यक्त केली, दिलगिरी व्यक्त केली गेली, माफी नाही, दिलगिरी व्यक्त केली गेली, तर काय सांगाल तुम्ही?
खरं म्हणजे अशा एवढ्या मोठ्या प्रकारानंतर दिलगिरी व्यक्त करणं हे म्हणजे लोकशाहीची ती क्रूर थट्टाच आहे. प्रत्यक्ष विधानसभा गृहामध्ये त्या प्रिमायसेसमध्ये नामचीन गुंड येतातच कसे आणि एवढ्या मोठ्या संख्येने त्यांना पासेस दिलेच कसे गेले? आणि त्यामुळे मारामारी आधी करायची, लोकशाहीला कलंक लावायचा आणि नंतर मारामारी करणाऱ्यांनी दिलगिरी व्यक्त करायची, ही अत्यंत घाणेरडा आणि निर्लज्जपणाचा कळस आहे. ते
आणि उद्धव ठाकरे
शिवबंधन संकल्प यात्रा ही माजी आमदार आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते बाळासाहेब माने यांची संकल्पना आहे, त्याला उद्धव ठाकरे यांनी परवानगी दिली आहे असे माजी खासदार विनायक राऊत रत्नागिरी येथे पत्रकारांशी बोलताना म्हणाले.
होण्याच्या मार्गावरती आहे. शिवबंधन संकल्प यात्रा असं नावाने काहीतरी हा दौरा होणार आहे. नेमकं काय
शिवबंधन संकल्प यात्रा ही माजी आमदार आणि शिवसेनेचे उपनेते माननीय बाळ माने यांची संकल्पना आहे आणि त्यांनी पूर्ण कोकणामध्ये तो उपक्रम राबवण्याचं ठरवलेलं आहे आणि पक्षप्रमुखांनी त्यांना मान्यता दिलेली आहे. पण प्रत्यक्षात उद्धवजींचा दौरा एवढ्या लवकर या ठिकाणी नाही आहे,
ऑगस्टमध्ये होऊ शकतो का?
अद्यापही त्याबाबत नक्की नाही झालेलं आहे.
आणि विरोधी पक्ष नेतेवरनं सध्या काँग्रेसने या ठिकाणी दावा केलेला पाहायला मिळतो आहे. या संदर्भात थेट उद्धव ठाकरेंना सुद्धा सांगण्यात आले की हे पद काँग्रेससाठी सोडावं यावेळेला.
कुठल्या आधारावर काँग्रेसने विरोधी पक्ष नेतेपद मागितलं ते मला कळत नाही आहे. आज महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये विरोधी पक्षाचे जे आमदार आहेत त्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्वात जास्त आमदार आहेत. ज्या पक्षाचे जास्त आमदार त्यांना तो अधिकार प्राप्त होतो.
काँग्रेसने जर दावा केला असेल तर तो हास्यास्पद आहे असं म्हटलं पाहिजे.
मीरा भाईंदरच्या सगळ्या प्रकारानंतर आज राज ठाकरे पुन्हा एकदा त्या ठिकाणी जात आहेत आणि संध्याकाळी 7 वाजता ते कदाचित त्या ठिकाणी जाऊन पाहणी करतील, त्या भागामध्ये लोकांशी संवाद सुद्धा साधतील.
असं आम्ही ऐकलेलं आहे. पण दुर्दैवाने मागच्या काही दिवसामध्ये महाराष्ट्राच्या काही भागामध्ये, मुंबई आणि मुंबईच्या आजूबाजूच्या भागामध्ये किंबहुना दिल्लीवरून परप्रांतीय लोकांना हुसकवून लावायचं, मराठीच्या विरुद्ध बोलायला लावायचं आणि परप्रांतीय आणि मराठी ह्यांच्यामध्ये भांडणं लावायची, हा एक नीच प्रकार भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून होतोय अशी शंका बऱ्याच ठिकाणी येते.
आजच्या त्यांच्या या दौऱ्याला तुम्ही समर्थन करणार का किंवा?
नाही, त्यांचा तो त्यांच्या पक्षाचा तो दौरा आहे आणि त्यामुळे समर्थन किंवा विरोधाचा काही विषयच नाही आहे.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.